AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संपर्क प्रमुख, ॲल्युमनी असोसिएशन ऑफ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे सरचिटणीस आणि माजी जनसंपर्क संचालक, रोटरी क्लब ऑफ नाशिक अशा अनेक मानाच्या पदांवर कार्यरत राहून पत्रकारिता आणि समाजसेवेमध्ये भरीव योगदान देणारे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संपर्क प्रमुख संतोषजी साबळे सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकारिता क्षेत्रात अनेक चळवळी यशस्वी झाल्या आहेत. पत्रकारितेचा दर्जा उंचावण्यास त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा महाराष्ट्रभर सन्मान आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरी व AVP news गावकरी न्यूजचे संपादक यांच्याकडून आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. संतोषजी साबळे सर यांचे मार्गदर्शन नेहमी प्रेरणादायी ठरले आहे. त्यांच्या नेतृत्वात पत्रकार क्षेत्राला नवीन दिशा मिळाली आहे. यापुढेही समाजहिताचे असेच कार्य त्यांच्याकडून घडत राहो हीच अपेक्षा. आपल्या कार्यासाठी, साधेपणासाठी ओळखले जाणारे संतोषजी साबळे सर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.